नमस्कार, मी कांचन वडवानी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपल्या सोबत आहेत आपल्याशी चर्चा करण्यासाठी doctor Pramila Pansare. नमस्कार मॅम.
नमस्कार.
तर पावसाळ्यातील आजार हा सध्या सुरू आहे, पावसाळा सध्या सुरू आहे, तर पावसाळ्यातील काही प्रश्न असतात की आजार काय आहे, आहार काय घेतला पाहिजे, तर त्याविषयी आपण आज मुक्तपणे चर्चा करणार आहोत. तर मॅम, सर्वात आधी मला तुमचं सांगा की तुम्ही शिक्षण काय घेतलेलं आहे किंवा प्रॅक्टिस वगैरे काय आहे तुमची?
मी बाय प्रोफेशन पिडियाट्रिशियन आहे, बालरोगतज्ञ. माझं शिक्षण BJ medical college पुण्यातनं झालेलं आहे. लहान मुलांच्या आजाराबद्दल म्हणजे pediatrician pediatrics मध्ये माझं शिक्षण आहे आणि मी मागच्या 10 वर्षांपासनं काळेवाडी भागामध्ये माझी स्वतःची प्रॅक्टिस आहे. तिथे मी लहान मुलांचे आजार मेनली ट्रीट करते.
ओके. तर नक्कीच मॅमशी आपण चर्चा आता लगेच सुरू करणार आहोत. सर्वात आधी मॅम, पावसाळा आता सध्या सुरू आहे, तर पावसाळ्यातील आजार कशा प्रकारचे असतात किंवा काय सांगू शकाल त्या पावसाळ्यातील आजारांबद्दल?
पावसाळ्यामध्ये आजारांचं प्रमाण नक्कीच जास्त वाढतं. लहान मुलांमध्ये थोडं जास्तच वाढतं, कारण लहान मुलांची इम्युनिटी मोठ्यांपेक्षा काही प्रमाणात कमी असते. त्यामध्ये मेनली होणारे आजार, दूषित पाण्यापासून होणारे आजार जसे कावीळ, टायफॉईड, गॅस्ट्रो हे आजार बऱ्याच प्रमाणात आपल्याला मुलांमध्ये दिसतात. डासांचं प्रमाणात पावसाळ्यात नक्कीच खूप वाढतं, त्यामुळे डेंग्यू मलेरियासारखे आजार वाढतात. वातावरणाच्या बदलामुळे विषाणूंचं प्रमाण वातावरणात खूप वाढतं आणि त्यामुळे त्यापासून होणारे आजार, सर्दी, खोकला ह्यासारखा रुटीन फ्लू किंवा स्वाईन फ्लूसुद्धा ह्या दिवसांमध्ये नक्कीच जास्त वाढतो. हवा दमट असल्यामुळे, घरात ओलसरपणा असल्यामुळे अस्थमाच्या पेशंट्सला सुद्धा थोडा त्रास काही प्रमाणात ह्या दिवसांमध्ये वाढतो.
बरं.
वातावरण ढगाळ असणं आणि हवेतला दमटपणा, घरातला ओलसरपणा यामुळे दम्याच्या पेशंटचा त्रास वाढतो. मुलांचं ह्या दिवसात पावसामध्ये खेळणं नक्कीच वाढतं, ओलं होणं वाढतं, बाहेर फिरताना, शाळेत जाताना, येताना, गार्डनमध्ये खेळताना. त्यामुळे त्वचा ओली राहून त्वचेचे सुद्धा काही आजार ह्या दिवसांमध्ये वाढतात.
ओके. तर नक्कीच मॅम, हे आजार न होण्यासाठी काय योग्य काळजी घ्यावी लागेल?
लहान मुलांची काळजी आपल्याला पावसाळ्यामध्ये थोडी जास्तच प्रमाणात घ्यावी लागते. दूषित पाण्यापासून होणाऱ्या आजारांबद्दल आपण बोलूयात, म्हणजे त्याबद्दल घ्यायची काळजी आपण आधी डिस्कस करूयात. दूषित पाण्यामुळे होणाऱ्या गॅस्ट्रो, कावीळ आणि टायफॉइड टाळण्यासाठी जास्तीत जास्त पाणी उकळून पिणे हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. त्यानंतर उघड्यावरील अन्न न खाणे. या दिवसांमध्ये माशांचं प्रमाण वाढतं, त्यामुळे उघडं अन्न न खाणे, शक्य तेवढं अन्न झाकून राहील आणि ताजंच खाल्लं जाईल ह्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
बाहेर उघड्यावरील पाणीपुरी, भेळ ह्या दिवसांमध्ये जितकं शक्य होईल तितकं टाळण्याचा प्रयत्न करावा आणि घरीही पाणी उकळून पिण्याचा प्रयत्न करावा.
हं, हं. हं, हं.
पाणी उकळून पिणे म्हणजे पाण्याला उकळी आल्यावर पाण्याच्या भांड्यावर झाकण ठेवून गॅस कमी करून पाणी 10 मिनिटं उकळू देणे याला पाणी उकळून पिणं म्हणतात.
हं, हं.
आणि त्याच पद्धतीने उकळून पाणी पिणं हे जंतुविरहित पाणी राहतं आणि त्यामुळे होणारे आजार आपल्याला टाळता येतात.
हं, हं.
त्यानंतर दुसरे महत्त्वाचा ग्रुप आहे तो डासांमुळे होणारे आजार, डेंग्यू आणि मलेरिया. ह्या दिवसात डासांचं प्रमाण नक्कीच खूप वाढतं, डेंग्यू मलेरिया खूप वाढतो. तर ते टाळण्यासाठी आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये साचलेलं पाणी असेल तर त्याकडे आपल्याला लक्ष राहिलं असावं.
हं, हं, हं. हं, हं, हं.
घरामध्ये सुद्धा तुम्ही जर टेरेसवर, गार्डनमध्ये पाणी काही कारणास्तव तुमचं खराब सामान आहे आणि त्यात पाणी साचत असेल तर ते तसं न साचणं चुकीचं आहे.
हं. हं, हं.
तिथे डासांची उत्पत्ती वाढण्याची शक्यता खूप आहे.
बरोबर.
त्यामुळे तुम्ही त्याची काळजी घ्यायला पाहिजे. ती स्वच्छता मी म्हणेन उन्हाळ्यातच सुरू केली पाहिजे, म्हणजे पावसाळ्यामध्ये डासांचं प्रमाण वाढणार नाही.
हं. अगदी बरोबर.
त्यानंतर होणारे आजार जे वातावरणाच्या बदलामुळे फ्लूसारखे आजार होतात, त्यासाठी तर प्रतिकारशक्ती चांगली असणं, मुलांची प्रतिकारशक्ती वाढत राहण्यासाठीचा आहार देणं आणि शक्य तितकं गर्दीच्या ठिकाणी न जाणं हे सोयीचं आहे, कारण ते आजार एकमेकांना सहजपणे ट्रान्सफर होत राहतात.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
सो गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळणं हेही एक चांगलं साधन राहील.
हं, हं.
दम्याचा प्रमाण मी वाढतं असं सांगितलं तुम्हाला आता, तर ते टाळण्यासाठी घरात फंगस वगैरेची ग्रोथ कुठे नाही आहे हे बघून घेणं सोयीचं आहे.
हं. हं, हं, हं.
अशा पद्धतीने तुम्ही जर काळजी घेतली तर नक्कीच मुलांमध्ये हे आजार कमी राहतील आणि मुलांचं पावसाळासुद्धा सुकर राहील हे निश्चितच.
हं. हं, हं. नक्कीच पावसाळ्यात खरंच खूप बदल होत असतात. परत आहाराची पण आपल्याला सोय त्याच्यामध्ये ठेवावी लागते. योग्य आहार काय काय सांगू शकाल योग्य आहाराबद्दल?
लहान मुलांचा आहार हा एक इटसेल्फ खूप मोठा मुद्दा आहे.
हं, हं.
लहान मुलांची प्रतिकारशक्ती जन्मापासून साधारण वयाच्या 6 ते 7 वर्षांपर्यंत बऱ्याच प्रमाणात कमी असते.
हं.
त्यावेळेस मुलांना इन्फेक्शन होण्याची शक्यता खूप जास्त असते. म्हणून मुलांचा आहार तसा तर 6 महिन्याचं वय झाल्यापासूनच आपण लक्ष घालणं गरजेचं आहे.
हं, हं.
6 महिन्याच्या वयापर्यंत मुलांना पौष्टिक म्हणून फक्त आईचं दूध गरजेचं असतं आणि नक्कीच 6 महिन्यापर्यंत तुम्ही जर एक्सक्लुझिव्हली फक्त आईचं दूध देणं ही गोष्ट घडवून आणली तर मुलांची प्रतिकारशक्ती खूप चांगली राहते.
हं, हं. हं, हं.
जन्माला आलेल्या बाळाला आईचं दूध देता येणं याच्यासारखं चांगलं अमृत नाही आहे असं मी सांगेन, कारण तिथूनच मुलांची प्रतिकारशक्ती वाढायला सुरुवात होते आणि त्या काळापासूनच आपल्याला काळजी घेणं गरजेचं असतं.
हं. हं, हं, हं.
त्यानंतर 6 महिन्याचं झालं की doctor तुम्हाला नेहमीच वरचा आहार सुरू करायला सजेस्ट करतात आणि तो सल्ला तुम्ही मानला पाहिजे. 6 महिन्यापासून मुलांचा वरचा आहार पौष्टिकरित्या सुरू व्हावा ह्यासाठी काळजी घेतली गेली पाहिजे.
हं, हं.
तिथे मुलांचा खाण्याचा एक्सेप्टन्स खूप सोपा असतो असं नाही, मुलं सहजासहजी ते घेतीलच तसा आहार सोपा नाही, पण आईचे वडिलांचे प्रयत्न मात्र नक्कीच याच्यात मदत करू शकतात. आणि तिथून मुलांना भाजीपोळी, वरण भात, पोहे उपमा, थालीपीठ पराठा यासारख्या घरगुती बनवलेल्या गेलेल्या रेसिपीजने सुरुवात करून मुलांना पौष्टिक आहाराकडे, चवीच्या आहाराकडे तुम्ही त्यांना सवय लावण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे.
हं. हं, हं.
जेणेकरून मुलांच्या वाढीच्या वयामध्ये सुद्धा बाहेरचं अन्न जसं की chocolate, biscuit, chips, Kurkure, Maggi आजकाल जे खूप प्रमाणात वाढत चाललेलं आहे त्या गोष्टीचा समावेश आहारात कमी राहील आणि घरच्या पौष्टिक आणि चवीच्या गोष्टी आहारात राहतील, जेणेकरून मुलांची प्रतिकारशक्ती चांगली राहील. तर त्याकडे पहिल्यापासून लक्ष दिलं पाहिजे. मी म्हणणारच नाही की पावसाळा आल्यावर तुम्ही पौष्टिक आहार सुरू करा, तो आधी सुरू करा जेणेकरून त्यांची प्रतिकारशक्ती चांगली राहील. तर पावसाळा आल्यानंतर सुद्धा मुलांचा आजार पण त्यांच्या आजूबाजूला वाढले तरी त्यांची प्रतिकारशक्ती चांगली राहिली तर ते नक्कीच ह्या जीवाणूंशी चांगला लढा देऊ शकतील. एकतर जून जुलै हा महिना शाळा सुरू होण्याचा असतो, त्या काळात शाळा सुरू होतात, मुलं नव्याने शाळेत जायला लागलेले असतात, आजूबाजूच्या मुलांशी त्यांचा एक्सपोजर वाढलेला असतो, दुसऱ्या मुलाचं इन्फेक्शन कॅच करण्याची शक्यता नक्कीच वाढलेली असते आणि त्या काळात जर मुलांची प्रतिकारशक्ती कमी राहिली तर नक्कीच आजार उद्भवण्याची शक्यता वाढते. म्हणून त्या तुमच्या मुलांची आधीपासूनची प्रतिकारशक्ती चांगली असणं आणि पावसाळ्यामध्ये ठरवून तुमचं त्याच्या आहाराकडे लक्ष देणं तुम्ही केलं तर तुम्हाला नक्कीच फायदा मिळेल. सीझनप्रमाणे तुम्ही ऋतूप्रमाणे फळं देत राहणं, सीझनप्रमाणे जशा भाज्या अवेलेबल आहेत तशा तुम्ही देत राहणं, सगळ्या कडधान्यांचा धान्यांचा समावेश जेवणात ठेवणं हे अतिशय गरजेचं आहे. फळं आणि भाज्यांनी प्रतिकारशक्ती वाढण्याला खूप मदत होते. सो त्यासाठी तुम्ही नक्कीच खूप प्रयत्न करत राहायला पाहिजे. मुलं भाज्यांच्या बाबतीत खूप चुझी असतात, त्यांचं त्यामध्ये खूप आवड निवड नक्कीच खूप असते. तर त्यासाठी तुम्ही वेगवेगळ्या रेसिपीज बनवून मुलांना खाऊ घालण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. जसं की भाज्या डायरेक्ट भाजीपोळी खाणारी मुलं फार कमी सापडतात की ताटात भाजीपोळी दिली आणि सहजासहजी मुलं जेवतात. तर त्यावेळेस मात्र तुम्ही पराठा, थालीपीठ या पद्धतीने सुद्धा तुम्ही भाज्या देऊ शकता त्या रूपात, किंवा पुलाव करून, कटलेट करून. सोप्या रेसिपीज आहे, यात कठीण असं काहीही नाही आहे. ह्या घरी कुठलीही आई बनवू शकते अशा रेसिपीज आहे, पण त्याद्वारे सुद्धा तुम्ही भाज्या देऊ शकता. फळं खाताना मुलं खूप चुझी असतात, हे फळ आवडत नाही, ते फळ आवडत नाही, पण प्रत्येक फळाची एक फोड का होईना तुम्ही रोज इंट्रोड्यूस करण्याचा प्रयत्न करा. मुलं नक्कीच कधी न कधी थोड्या प्रमाणात का होईना ते खातात. धान्य कडधान्य खाताना मुलांचे खूप त्रास असतो, त्यामध्ये सुद्धा तुम्ही वेगळ्या रेसिपीज केल्या तर मुलं नक्कीच आवडीने खातील. कडधान्य तुम्ही खिचडी बनवतात त्यात तुम्ही थोड्या प्रमाणात डाळीबरोबर कडधान्य घाला, मुलं खातील. डाळींचे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे भिजत डाळींचे डोसे करू शकता, जे मुलांना चवीलाही आवडेल आणि मुलांची त्यामधनं न्यूट्रिशन म्हणजे त्यांना आहारसुद्धा, पोषक आहारसुद्धा मिळेल. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही प्रयत्न करून नक्कीच त्यांना सोप्या साध्या घरगुती रेसिपीज करून पौष्टिक आहार देऊ शकतात. ह्या पद्धतीने प्रयत्न करा. वातावरणाप्रमाणे चहा पिण्याची घरच्यांची इच्छा खूप वाढते, मुलंही चहा मागतात. त्या ठिकाणी सांगेल तुम्हाला की मसाला दूध देण्याचा प्रयत्न करा. त्यात वेगवेगळे तुम्ही स्पायसेस, मसाले घाला, गवती चहा वापरा, आलं वापरा. तो एक प्रकारचा मुलांना काढा तयार होतो आणि त्याने पावसाळी आजार कमी राहण्यासाठी मदत तर होतेच, पण पावसाळ्याच्या सुंदर वातावरणामध्ये मुलांनाही एक छान तुम्हाला जशी चहाची गरज वाटते तशी मुलांची गरज तुम्ही छान पद्धतीने भागवू शकतात.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. पावसाळ्यातील आहाराचं खरंच खूप लक्ष द्यायला लागतं आणि मॅमनी सांगितल्याप्रमाणे खरंच आहार जर तुम्ही तसा घेतला, मुलांची काळजी जशी घेतली, तर नक्कीच पावसातील आहाराबरोबर आजारही नाहीसे होणार आहेत. तर आजकालचा जो वर्ग आहे, महिला वर्ग, नोकरदार वर्ग आहे, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सल्ला देऊ शकाल, की जेणेकरून त्या योग्य रीतीने मुलांची काळजी घेऊ शकतात?
आता आपण जसं बोललो की पावसाळ्यामध्ये मुलांची काळजी, आजारपणा वाढतात म्हणून काळजी सुरू करायला पाहिजे. आणि मी जसं सांगितलं की काळजी ही आपण पावसाळा आल्यावर घेणार नाही आहे, आपण आधीपासून सुरू करणार आहे.
हं, हं.
तर यात मी नोकरदार महिलांसाठी एक सांगू इच्छिते की नोकरदार महिलांनी हे नक्की डोक्यात ठेवावं की आपली नोकरी चालू असताना, आपली धावपळ चालू असताना मुलांची काळजी घेणं, स्वतःची काळजी घेणं हे फार गरजेचं आहे.
हं, हं. हं, हं.
पूर्ण घराचीच काळजी घेणं फार गरजेचं आहे हे निश्चितच.
हं, हं. हं.
परंतु हे सगळी काळजी घेणं ही फक्त आणि फक्त एका महिलेचीच गरज आहे, जबाबदारी आहे असं अजिबात होत नाही.
हं, हं. हं.
माझा एक सल्ला राहील की सगळ्यांनी सुपर मॉम होणं हे जरा थोडं थांबवावं आणि आपल्या मुलांची, आपल्या फॅमिलीची काळजी घेताना थोड्या प्रमाणात कामंसुद्धा डेलिगेट करायला शिकावं.
हं, हं. हं, हं.
तुमच्या नवऱ्याची, तुमच्या सासू सासऱ्यांची, मी म्हणेन मोलकरीण बायकांची सुद्धा मदत तुम्ही घेऊन पूर्ण फॅमिलीकडे लक्ष देण्यासाठी कामं तुम्ही सगळ्यांनाच डेलिगेट केली पाहिजे.
हं, हं. हं.
अगदी मी सांगेन की तुमची मुलं समजदार वयात आलेली आहेत तर त्यांचीसुद्धा मदत घेऊन तुम्ही त्यांना कामात सामावून घेऊन पूर्णच घराची काळजी घेणं महिलांना शक्य होईल, जेणेकरून पूर्ण घराची तर काळजी होईल पण त्याबरोबर त्या महिलेची सुद्धा काळजी घेतली जाईल.
हं, हं. हं. हं, हं, हं.
कारण आपल्याकडे हे खूप सहज आढळतं की आई मुलाला काढा बनवून देते, नवऱ्याला चहा बनवून देते, सासूबाईंचं औषध वेळेवर नेऊन देते, पण ती स्वतः मात्र हे सगळी पावसाळ्याची काळजी घ्यायची आहे किंवा ही एकंदरीत तब्येतीची काळजी घ्यायची आहे याकडे मात्र नक्की दुर्लक्ष करते.
हं, हं. हं, हं.
तर हे ना होता कामा नाही.
हं, हं.
तुमचं काम कामाच्या ठिकाणी चालू द्या, सगळ्यांची काळजी चालू द्या, पण प्लीज सुपरमॉम न होता तुम्ही स्वतःची काळजी घेतानाच कामं डेलिगेट करून फॅमिलीची काळजी घेऊ शकता.
हं, हं. हं, हं. नक्कीच. तर आपण आहाराविषयी बोललेलो आहोत, आजारांविषयी बोललेलो आहोत आणि नोकरदार महिलांनी कसं करावं, तर त्याविषयी आपण बोललेलो आहोत. तर नक्कीच तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं नक्कीच या चर्चेतून मिळालेली असेलच. तर thank you ma'am, thank you so much तुम्ही आमच्याशी चर्चा केल्याबद्दल.
Thank you, thanks a lot.